नमस्कार मंडळी, Vasai Live News चॅनलमध्ये आपणा सगळ्यांचं मी स्वाती जोशी मनपूर्वक स्वागत करते. नवरात्र उत्सव सुरू आहे आणि आपण ज्या पद्धतीने देवीची नऊ रूपं असतात तशीच आपल्या समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करणाऱ्या अशा नऊ रूपातल्या नऊ महिलांना आज इथे आपण बघतोय ह्या Vasai Live News चॅनलच्या मार्फत. आजही आपल्याकडे अशाच एक महिला आलेल्या आहेत. हा आदिशक्तीचा उत्सव आहे, हा महादुर्गेचा उत्सव आहे आणि मला वाटतंय ही आदिशक्ती, ही महादुर्गा प्रत्येक महिलेमध्ये असते. मग ती कधी सरस्वतीच्या रूपाने असते, कधी कालीच्या रूपाने असते, कधी लक्ष्मीच्या रूपाने असते, तर कधी ती शैलपुत्री म्हणून असते. आपल्या वेगवेगळ्या रूपामध्ये ती प्रत्येक स्त्रीमध्ये वावरत असते. आणि आज अशाच एक महिला राजकारण, समाजकारण आणि त्याचबरोबर एक छोट्याशा गावातून अगदी राज्यस्तरावरती कार्यरत असणाऱ्या, ज्यांना म्हणूया की समाजकारणाचा आणि राजकारणाचा बाळकडू त्यांच्या घरातूनच मिळालेला आहे, त्या म्हणजे प्रतिभा वैती पाध्ये.
नमस्कार.
प्रतिभाताई नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत. प्रतिभाताईंबद्दल सांगायचं झालंच तर प्रतिभाताईंना कोण ओळखत नाही. दिवंगत आपल्या वसई विरारमधले एक दिग्गज राजकारणी नेते वसंतदादा वैती यांच्या ह्या कन्या. आणि असं म्हणतात कल्पवृक्ष कन्येसाठी लावून या बाबा गेला. आणि मला वाटतंय की बाबांनी हा छोटंसं एक रोपटं तुमच्या मनामध्ये कदाचित रुजवलं असावं आणि त्यातला हा पुढचा प्रवास असेल तुमचा. डायरेक्ट आपण तुमच्या प्रवासाला सुरुवात करूया. मला एक पहिला एक साधासा प्रश्न विचारायचा आहे की समाजकारण आणि राजकारण, प्रथमतः समाजकारण येतं आणि मगच राजकारणामध्ये जातो आपण, त्यामुळे हे समाजकारणाचं बाळकडू तुम्हाला कोणत्या पद्धतीने घरातून मिळालेलं?
नमस्कार, मी प्रतिभा वैती पाध्ये. गेली अनेक वर्ष मी समाजकार्यामध्ये आहे. का तर लहानपणापासून माझे बाबा समाजसेवक तसेच या क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेले. लहानपणापासून आम्ही बघितलेलं आहे बाबांना समाजातील दीनदुबळ्यांसाठी कशी सेवा त्यांनी केलेली आहे, इतर आपल्या घरामध्ये कशा समाजाच्या साठी आणि कार्यकर्त्यांच्या मीटिंग्स हे सगळं व्हायच्या, ते आम्ही जवळून पाहिलेलं आहे. आणि तसेच मी लग्नानंतर पण माझे सासरे श्री निशिकांत पाध्ये हे पण समाज सेवक. लहानपणापासूनच आम्हाला समाज कार्य करायचं बाळकडू मिळालेलं आहे आणि ते पण सगळ्यांनाच मिळत नाही. मनात आपल्या समाजसेवा करण्याची आस असली पाहिजे, ओढ असली पाहिजे. ती लहानपणापासून मला समाज कार्य करण्याची ओढ आहेच आणि आपल्या जनतेसाठी, समाजासाठी, आपल्या घरासमोर आलेल्या दीनदुबळ्यांसाठी सेवा करायची ही लहानपणापासूनच माझी तळमळ. आज आपण बघतो सगळेजण समाजकार्य करतात, इतरही लोक समाजसेवक असतात, पण मी नेहमी माझं वाक्य असते का समाजसेवा ही एवढी करोडो जनता आहे आपल्या देशामध्ये, सगळ्यांच्या हातून होत नाही, त्याला देवाने निर्माण केलेलं असतं. मग तो कोणताही समाजसेवक असो, छोटा मोठा किंवा कोणी, तर ती समाजसेवा आपल्या मनातून आणि रक्तात असते. तर ताई असाच प्रवास माझा सुरू झाला माझ्या या छोट्याशा गोखिवरे वसई पूर्व गावातून. आज माझ्या गावापुरता कार्य करत असताना जवळजवळ इतर संस्थांनी पण माझं कार्य बघितलं आणि मला महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षापर्यंत इतर अनेक संस्थांमध्ये जबाबदारी दिलेली आहे. महाराष्ट्राचं कार्य करता करता गावाचं गल्ली ते दिल्लीपर्यंत प्रश्न मी नेलेले आहेत. माननीय केंद्रीय मंत्री आपले नितीन गडकरी साहेब, आमच्याकडे बालयोगी सदानंद बाबा आहेत आपले तुंगारेश्वर म्हणजे गोखिवरे अभयारण्यामध्ये तुंगारेश्वर पर्वतावर आमच्या तुंगारेश्वर महादेवाचं मंदिर आहे आणि पुढे आपले सदानंद महाराजांचा आश्रम आहे. त्यांचा रोड, लाईट, पाणी या सर्व सुविधांनी उपलब्ध झालं पाहिजे. बाबांची जी 59 गुंठे जागा आहे ती त्यांच्या नावी आश्रमाला दिलेली आहे आपल्या मुख्यमंत्र्यांनी, ती मिळावी त्यासाठी मी प्रयत्न केलेले आहेत. माझ्या समाजासाठी मला तळमळ आहे. माझा कोळी बांधव आणि आगरी बांधव हा भोळा बागडा समाज आहे, त्या समाजासाठी मला काहीतरी करायचं आहे अशी आस होती. माझ्या समाजाचं कार्य करता करता मला माझ्या समाज बांधवांनी आगरी कोळी नेता असा मला जबाबदारी दिलेली आहे. ताई अशी माझी सुरुवात झाली का छोटं स्त्रियांसाठी, आपल्या महिलांसाठी, दीनदुबळ्या जनतेसाठी, तसेच आमच्या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी माझं एक महिला मंडळ मी निर्माण केलं. जवळजवळ 28 वर्ष मी हे महिला मंडळ चालवते. संस्थापक अध्यक्ष आहे त्या मंडळाची. अनेक सांस्कृतिक कार्यक्रम मुलांसाठी, महिलांसाठी मला कुठून पण फोन आला, महाराष्ट्रातून काय माझ्या पालघर जिल्ह्यातून, इतर आजूबाजूच्या जिल्ह्यातून पण फोन आला तरी मी धावते. माझा नेहमी मी सांगते का माझा एक फोन दिवस रात्र चालू असतो. रात्री अपरात्री पण मी माझ्यासाठी कधी गेली नाही पोलीस स्टेशनला, पण मी महिला कोणी पण आपल्या दारासमोर फोन आला काय आला तर मी धाव त्यांचे प्रश्न.
ताई, तुम्ही कोळी आगरी समाजासाठी त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही अगदी राज्यस्तरीय महाराष्ट्र शासनाच्या मंत्रालयातल्या काही समित्यांवरती कार्य केलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटते की अजून कशा पद्धतीने तुम्ही आपल्या समाजासाठी म्हणून तुम्ही कार्य करावं?
कार्य करत असताना समाज बांधवांची कळकळ, त्यांचे प्रश्न, अनेक असे त्यांचे प्रश्न अजून प्रलंबित आहेत. आम्ही जेव्हा टीमवर्कने काम करतो, माझ्यापेक्षाही आपले वरिष्ठ आहेत माझ्या समाजामध्ये, तर त्यांच्या जसं काय हाताला हात धरून किंवा त्यांच्या मागोमागे एक ताई आपली वसई पालघरमधून जाते, तशा आमचे नऊ दुर्गा रणरागिणींचा एक ग्रुप आहे आमचा, त्याच्यामध्ये ऑल ओव्हर महाराष्ट्राच्या महिला आहेत आपल्या कोळी समाजाच्या. जवळजवळ आम्ही पालघर जिल्ह्यातून मी असेल, वाशीवरून दुसरे असेल, वरली वसवावरून एक दुसरे असेल, अशा ताई आमची एक राजश्री भांजीताई आहे, तिच्या वरिष्ठ ताईच्या नेतृत्वाखाली आम्ही अनेक समाजाचे प्रश्न कोळीवाड्यांमध्ये जे आहेत ते जाणून घेतो. त्याच्यावर कसं कार्य करायचं, त्यासाठी काय पेपर वर्क आहे, त्याच्यासाठी काय आपल्याला कोणत्या वरिष्ठ नेत्यांकडे किंवा आपल्या कोणत्या मंत्रालयातल्या मंत्र्यांकडून आपली ती समाजाची कार्य करून घेतली पाहिजे, जे प्रश्न आहेत ते आपले कसे सोडवले पाहिजेत, तर त्याच्यावर भर असतो आमचा.
सोडवले पाहिजे.
तर मागे आपला जो मुंबईचा आराखडा निघाला, 20 वर्षांनी निघतो, त्याच्यामध्ये आपले आमचे मुंबईचे 41 कोळीवाडे DPR मध्ये दाखवलेच नव्हते. मग आम्ही माजी महसूल मंत्री सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या जवळ सगळ्यांनी एक कमिटी आपली गेली, ते प्रश्न आपले जे आहेत ते दाखवले, त्यांच्यासमोर निदर्शनास आणले. आणि रमेशदादा पाटील आमचे कोळी समाजाचे विधानसभा सभेचे आमदार, त्यांच्या आणि चंद्रकांतदादा पाटील कमिटीवर मी मंत्रालयाच्या उपाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. सीमांकनाचे विषय म्हणजे सीमांकित झालेले नव्हते जे कोळीवाडे, ते 41 कोळीवाड्यांचे आम्ही सगळे पेपर वर्क, त्यांच्या सभा, संध्याकाळी लोक कामावरून येतील म्हणून आम्ही त्या 6:30 7, 8 घरी यायला मला 10, 10:30 कधी वाजायचे. पण आम्ही माझ्या डोळ्यासमोर एकच आहे का आपल्या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि आपला जो चांगला वेळ आपल्याला दिले संधी देवानी ती त्या चांगल्या कार्यासाठी वापरली. अशा आम्ही त्या काळामध्ये त्यांच्या याच्यामध्ये 21 कोळीवाडे आम्ही सीमांकित केले. आणि त्यानंतर सरकार बदललं, मग ते पुढे असतेच का पुढची टीम येते त्याच्यावर पुढे कार्य होतं.
हो, तो पुढचा राजकारणाचा विषय आहे.
हा विषय.
आपण आपल्या हातात जे आहे तिथपर्यंत आपल्या परीने आपल्या प्रयत्नांनी एक समाज भान किंवा समाजाप्रती जी बांधिलकी आहे त्याची जाण ठेवून आपल्याला जे करायचं ते तुम्ही काम केलेलं आहे आणि एवढं काम केलेलं आहे ह्याबद्दल खरं तर तुमचं अभिनंदन. तुम्ही Gokhivare परिसरामध्ये एका शाळेवरती सुद्धा ट्रस्टी आहात, 2 मंदिरांच्या समितीवरती सुद्धा ट्रस्टी आहात, म्हणजे शैक्षणिक, धार्मिक, सामाजिक, राजकीय आणि महिला सक्षमीकरण ह्या सगळ्याच कार्यामध्ये तुम्ही कार्यरत आहात.
Thank
पण त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे DCP office आपलं Vasai Virar आणि मीरा भाईंदर आयुक्तालय ह्याच्या भरोसा सेलवरती मला वाटतं तुम्ही कार्यरत आहात.
you.
तर हे काम करत असताना म्हणजे पोलिसांच्या बरोबर पोलीस मित्र म्हणून काम करायचं आहे हे खरं तर, तर हे काम करत असताना असा एखादा तरी काहीतरी अनुभव किंवा एखादा असा क्षण आहे का की तो कायमचा लक्षात राहणार आहे आणि आज तुम्ही इथे सांगू शकता?
मी मगाशीच बोलली ताई का माझा एक फोन कायम चालू असतो दिवस रात, का कोणाच्यावर कधी प्रसंग येऊ शकतो.
येईल
माझं हे जे गोखिवरा गाव आहे वालीव परिसरात आहे, वालीव पोलीस स्टेशनच्या परिसरात. पण मी कार्य करायला कसं मला आत्मविश्वासाने मी कार्य करते, का ते मग क्षेत्र कोणतंही असू दे, जेव्हा आपल्याला आत्मविश्वास असतो ना आणि आपण जी जिद्द, मनात जिद्द, ते कार्य पुढे आपल्याला करायचं आहे, त्याच्यामध्ये आपण मग जे कार्य करत असतो तर माझ्या एरियामधल्या माझ्या महिला आहेत दक्षता कमिटीवर.
कोणतंही
मला प्रत्येक आपल्या वाली पोलीस स्टेशनचे PI आले का सांग, ताई तू आम्हाला आमच्या दक्षता कमिटीवर पाहिजे. पण मी बोलली आपल्या महिला करतात ना, तर सर करून द्या. माझा एक फोन चालू असतो, मी कधी पण धावते, मग ते दिवस रात्री कोणता पण फोन आला तरी मी ते पूर्ण करते. तर असा कार्य करत असताना आपले महाराष्ट्राचे माजी IG sir Mohan राठोडजी यांनी माझं कार्य नेहमी जवळून बघितलेलं आहे. त्यांनी रेकमेंड केलं आपल्या CPंना का ताईचं कार्य खूप आहे चांगला, तर CP ऑफिसला आपल्या दक्षता कमिटीवर ना CP office आता आपल्या मीरा भाईंदर आताच नवीन चालू सुरू झालं. तर CPंनी आणि जयकुमार सरांनी आपल्या मला वसई DCP ऑफिसला भरोसा सेलला नियुक्ती केली. तर आपल्या सन्माननीय DCP madam आणि आपल्या PSI Koli madam यांच्या अंडर आम्ही नेतृत्वाखाली काम करतो, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो. त्या अशा अनेक भरोसा सेलचा एवढा फायदा झाला का अशा कितीतरी महिलांच्या प्रत्येक पोलीस स्टेशनला ना फाईल पेंडिंग होत्या, मग त्या कोणत्याही समाजाच्या असो, ते महिलांचे प्रश्न असे फटाफट सुटत गेले ना का त्याच्यावर एक वचक बसला आणि जवळजवळ भरपूर हजाराच्या वरती फाईल आता मला वाटते त्या आपल्या निकालास काढल्या. आणि त्याच्यामध्ये आपले जे प्रश्न असतात आपल्या एरियामधले कधी गेलं का त्यांना पण आपल्या महिलांना एक आधार वाटतो का ताई आहे तिकडे, आणि त्यामुळे त्यांचे प्रश्न की असा एक प्रसंग आलाय माझ्या म्हणजे याच्यात का मी कधीच पोलीस स्टेशनला माझ्या स्वतःसाठी गेली नव्हती, पण माझ्या बरोबरच्या एक आंटी होत्या, त्यांच्या मुलावर एक प्रसंग आला, तर त्यांनी मला त्यांनी माझं नाव सुचलं त्यांना आणि त्यांनी मला फोन केला का माझ्यावर असा असा प्रसंग आलेला आहे. तर मी तेव्हा असं नाही केलं का काय करू काय करू, मी क्राईम ब्रांचला फोन केला, माझ्या ओळखीच्या साहेबांना त्यांना नंबर दिला का कुठे तुमचा मुलगा आहे ते फाइंड आउट करू आपण. आणि आज त्या मुलाला आम्ही चांगला तो परत शिक्षणाच्या ह्याच्याने पुढे गेला, त्याच्यानंतर तो CA झाला, लग्न झाला, दुसरा मुलगा जर्मनीला गेला. आणि त्या आंटीचा जो मला कॉल येतो तो माझ्या समाधानाचा आहे.
मी तेच म्हटलं की आपण हे सगळं काम करत असताना एक समाधानाचा क्षण असतो जो आतून आपल्याला उमटत असतो की हा मला हेच करायचं होतं किंवा मला हेच करायचं आहे म्हणून.
हां,
तो क्षण तुम्ही अनुभवलेला आहे, तो तुम्ही जगलेला आहे. तुमचं गेली 28 वर्ष तुम्ही राणी लक्ष्मीबाई महिला मंडळ एक चालवता आहात आणि म्हटलं तसं की सगळ्याच क्षेत्रामध्ये तुम्ही कार्यरत आहात.
महिला
तर ह्या नवरात्र उत्सवाच्या माध्यमातून ह्या स्त्री शक्तीसाठी तुम्ही काय संदेश?
मी एवढंच सांगेन, मनामध्ये सगळ्या स्त्रियांनी अशी भीती न बाळगता एक जिद्द, मेहनत करायची तयारी ठेवा, एक मनामध्ये आत्मविश्वास ठेवा का आपला आत्मविश्वास कधी डगमगू देऊ नका. आपण बोलतो ना आता नवरात्रीची आपल्याला 9 दर्शनं होतील देवींची, ही आदिशक्ती नवदुर्गा देवी आपण नेहमी बोलतो का महिलांमध्ये श्री 8 पट बळ असते. 8 पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये 8 पट. तर ते तुम्ही जाणून घ्या का आपण कुठे खचून जाऊ नका. तुम्हाला जे काही लागेल, कधी तुम्हाला अडचण आली तर आम्ही सगळ्या नवशक्ती आपल्या वसई परिसरातल्या आहेत, ताई सगळ्या तुम्हाला मार्गदर्शन करतीलच. तर मी एकच सांगेन का तुम्ही आता तर महिलांसाठी भरपूर अशा योजना आलेल्या आहेत का त्या खचून न जाता त्या योजनांवर तुम्ही योजनांचा लाभ घ्या आणि पुढे जा. आर्थिक, सामाजिक तुमचा सर्वांगीण विकास व्हावा अशी आमची खूप इच्छा आहे. त्यासाठी आमच्या वरिष्ठ महिला, माझ्या ताई पण इकडे आलेल्या आहेत, त्या पण नेहमी त्यांच्या समाज कार्यामध्ये कार्यरत असतात. तर सगळ्यांचे तुम्ही मदत घ्या आणि पुढे चला. बस मी एवढं सांगून थांबते. सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि एक सांगायचं झालं तर आपला पहिला दुसरा दिवस नवरात्रीचा होऊन गेलेला आहे. आज आपल्या वसई विकास आघाडीचे सर्वे सर्व आमचे आप्पा सन्माननीय आमदार श्री हितेंद्र ठाकूरजी यांच्या कार्यामध्ये मी जो सहभाग घेतलेला आहे, तर हा पालघर जिल्हा हा नवनिर्वाचित जिल्हा आहे आणि त्या जिल्ह्याच्या विकासासाठी मी आपण बरोबर खारीचा वाटा उचलून त्यांच्याशी कायम त्यांच्या कार्यामध्ये सहभाग घेणार आहे. आणि आपण मी हेच सांगेन का आताच तुमचा या नवरात्रात चांगला वाढदिवस गेला आहे, तर तुम्हाला पुन्हा पुन्हा वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि सर्व महिलांना, जनतेला नवरात्रीच्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई, तुम्ही सगळ्याच क्षेत्रात कार्यरत आहात. तुमची प्रगती अशीच होत राहो, अशाच आनंदी राहा, समाधानी राहा आणि यशस्वी व्हा. आज तुम्ही या Vasai Live News चॅनलच्या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल तुमचे मनस्वी आभार.
Thank you.